नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण GMC भरती पुणे या भरतीचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
मित्रांनो, जर आपण तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपणास अतिशय उपयुक्त अशा नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. याच नोट्सचा अभ्यास करून मी मागील भरतीत एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट साठ मार्क घेतलेले आहेत. यात आपणास आठ विषयाच्या नोट्स आणि तलाठी भरतीच्या सत्तावन्न शिफ्टच्या प्रश्नपत्रिका फ्री मिळणार आहेत. मित्रांनो, टोटल एकतीसशे पेजेस आहेत आणि त्याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त पाचशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एवढ्याच मटेरियलसाठी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला अडीच ते तीन हजारपर्यंत खर्च येईल. विद्यार्थी मित्रांनो, नोटच्या डेमोसाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर हाय करून डेमो लिहा तुम्हाला.
मित्रांनो, अपेक्षित कट ऑफ बघण्यापूर्वी आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. भरतीतील एकूण जागा आहेत तीनशे चोपन्न आणि आलेले अर्ज आहेत सव्वीस हजार एकशे एक. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल चौऱ्याहत्तर जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे. मागील ज्या भरत्या झालेल्या आहेत त्या भरत्याच्या मानाने या भरतीत कमी स्पर्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या मागील भरत्या बघितल्या होत्या त्यांचा स्पर्धेचा रेशो हा शंभर प्लस होता, येथे फक्त चौऱ्याहत्तर आहे. मित्रांनो, येथे आपण कुठल्याही एका पदाबद्दल बोलत नसल्यामुळे कॅटेगरी वाईज जागांची विभागणी आपण येथे बघू शकत नाही, त्यामुळे आपण लगेच एक्झाम डिफिकल्टी लेवल बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी हे अतिशय इझी होते, त्यानंतर इंग्लिश हे हार्ड होते. बरेच विद्यार्थी मित्र म्हणत होते की सर इंग्लिशमध्ये सर्व पॅसेजचे प्रश्न विचारले होते, तब्बल दहा ते बारा प्रश्न हे पॅसेजवर होते. त्यानंतर मॅथ व रिझनिंग हे मॉडरेट, इझी टू मॉडरेट होते आणि जी के सुद्धा इझी टू मॉडरेट. ओव्हरऑल पेपरची पातळी ही इझी टू मॉडरेट होती. विद्यार्थी मित्रांनो, वरील माहितीचा आढावा घेऊन व पेपरची डिफिकल्टी चेक करून आता आपण जाणून घेऊयात का असेल अपेक्षित कट ऑफ. तर विद्यार्थी मित्रांनो, जनरलचा कट ऑफ असणार एकशे ऐंशी ते एकशे चौऱ्याऐंशी मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ओबीसीचा कट ऑफ असणार एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे ब्याऐंशी मार्काच्या मध्ये. त्यानंतर एस ई बी सीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर मार्काच्या मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा कट ऑफ असणार एकशे सत्तर ते एकशे चौऱ्याहत्तर मार्काच्या मध्ये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एस सीचा कट ऑफ असणार एकशे शहात्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर मार्काच्या दरम्यान. पुढील कॅटेगरी एस टी कॅटेगरीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे बहात्तर ते एकशे शहात्तर मार्काच्या मध्ये. त्यानंतर व्हीजेचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तर मार्काच्या दरम्यान. पुढील कॅटेगरी एन टी, एन टीचे आपण सर्व कॅटेगरी एकत्र घेतल्या आहे विद्यार्थी मित्रांनो, बी सी डी, तर यांचा कट ऑफ असणार एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर मार्काच्या दरम्यान.
आणि सर्वात शेवटची कॅटेगरी नववी कॅटेगरी एस बी सी यांचा कट ऑफ असणार एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्ट मार्काच्या दरम्यान. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे मेलचे कट ऑफ असू शकतात. आता आपण जाणून घेऊयात फिमेलचे कट ऑफ का असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, जनरल फिमेलचा कट ऑफ असेल एकशे सत्तर ते एकशे चौऱ्याहत्तर मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ओबीसी फिमेलचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तर मार्काच्या दरम्यान. एस ए बी सी फिमेलचा कट ऑफ असेल एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढील category E W S female category यांचा कट ऑफ असेल एकशे साठ ते एकशे चौसष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस सी फिमेलचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे सहासष्ट ते एकशे अडुसष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी एस टी फिमेलचा कट ऑफ असणार एकशे बासष्ट ते एकशे सहासष्ट मार्काच्या मध्ये. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर N T B C D female यांचा कट ऑफ असणार एकशे छप्पन्न ते एकशे साठ मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची category S B C female यांचा कट ऑफ असेल एकशे चोपन्न ते एकशे अठ्ठावन्न मार्काच्या मध्ये. तर अशा प्रकारे हे फिमेलचे कट ऑफ असू शकतात. यानंतर आपण बघूया समांतर आरक्षणातील काही महत्त्वपूर्ण कॅटेगरीज. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वच कॅटेगरीचे एकत्रित अंदाजित मला सांगतो, या ते या मार्कादरम्यान त्यांचा कट ऑफ असेल. तर मी कॅटेगरीज लिहितो. सर्वप्रथम अनाथ, दिव्यांग, एक्स सर्व्हिसमॅन, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, त्यानंतर भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, या सर्व कॅटेगरीचा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो हा एकशे पन्नास ते एकशे साठ दरम्यान लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्व कॅटेगरीचे कट ऑफ असतील. विद्यार्थी मित्रांनो, शक्यतो मी सर्व कॅटेगरीज कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी एखादी कॅटेगरी विसरली असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपणास तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व तलाठी भरती संबंधी प्लेलिस्ट उपलब्ध आहेत. आपल्या चॅनलवर जा, तिथे एक प्लेलिस्ट सेक्शन असतो, तिथे क्लिक करा, तिथे तुम्हाला सर्व तलाठी भरती संबंधी प्लेलिस्ट दिसतील, तिथे क्लिक करून तुम्ही ते अभ्यासू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.